तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सकाळी सकाळी स्वागत आहे. आणि इकडे अंकुश ना झोत बांधला ना आणि गाणी म्हणता, बघूया.
आता का गाऊ विराज खांडेकर लाविला.
तर बघा आता इकडे सकाळी उकळ चालू हा.
शुक्रवारी सर पडला, चल र चल र चल र, डोळं पोळं बैला माझ्या, चल र. पाच पाच पुढं. आ नवरी गेली संसारा, बोलावी ते घरदारा. आ का गा उशीर विराज खांडेकर लाविला, कामाला तुला ईश्वर पडला. नवरी गेली संसारा, बोलावी ते घर नाना. आता बटीन आली रे बटा, नको वारशा बटा करू माझी चर्चा. काय बोलला शुक्रवारी माझी चर्चा, भल्या भल्या लाविला बटा. आता कापे घरे खा बरक्या बटा, आता बरके घरे खा, खार खार खा.
तर बघा आता मस्त की सकाळी सकाळी वातावरण एकदम प्रसन्न झाला. आता बुवा गाणी आठवतात. आता वरच्या सुरात म्हणा. आता बघूया बुवा खयचो आवाज लावतात. चला आता आपण जाऊया. चला आता मी चालले माझ्या ढोरात तिकडे बैलांकडे जातोय. चला आपण जाऊया. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्कीच सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.